भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज पंढरपुरात भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे हे आज पंढरीत आले होते. श्री विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतल्यानंतर पंढरपूर अर्बन बँकेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचेच उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होणार असल्याचे सांगत केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजनांमुळे सामान्य जनतेत पुन्हा भाजपचेच सरकार हवे अशी भावना असल्याचे सांगितले. यावेळी विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक व पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकार बांधवांनी पंढरपूरमधील विविध अवैध धंद्यांबाबत प्रश्न उपस्थित केला असता मला सर्व यादी द्या, या आध्यात्मिक नगरीतील सर्व अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले.
पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, एक ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर. सर्व दागिने बावीस कॅरेट व चोवीस carat H U I D hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव शहात्तर त्रेचाळीस, ब्याऐंशी सदोतीस सत्याऐंशी नव्याण्णव पन्नास.
शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली, आता सात हजार मेगावॅट, आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील. आता बघा, चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले, फ्री झाले शेतकरी. ही योजना मांडली होती. आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया साठ पैशाची वीज देतो, बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो, ते कमी होऊन जातील, म्हणजे ॲटोमॅटिक रेट कमी होतील. याला अजून तीन वर्षाचा काळ लागेल.
सोलापूर कार सेवेमध्ये शिवसैनिकांचा देखील सहभाग होता, मात्र उद्धव साहेबांना निमंत्रण नाही, काय आकसाची भूमिका?
असं काही आकस नाही आहे. असं प्रत्येक आता आम्हालाही निमंत्रण नाही आहे, राज्याचा अध्यक्ष आहे पक्षाचा. ते बावीस तारखेला तिथे काय त्या निमंत्रकांनी व्यवस्था उभ्या केल्या आहेत, किती लोकांच्या व्यवस्था होऊ शकतात, ज्या ज्या अनेक लोक असे आहेत. आपण तर कारसेवा एका दिवसाकरता केली असेल, मी एका दिवसाकरता काही माझे योगदान दिलं असेल, पण पाचशे सत्तावीस वर्षाचे रामलल्ला तंबूतले राम मंदिरात जावे याकरता लोकांनी आयुष्य दिलं आहे, पूर्ण आयुष्य समर्पित केलेले लोक आहेत, त्यांची नावे असतील ना काही.
काही ते नावे असतील ना, ज्या निमंत्रक ज्या ठिकाणी त्या न्यासाचे लोक आहेत त्यांच्याकडे यादी असेल ना की संपूर्ण आयुष्य दिलं आहे, अशी समाज असाही लोक आहेत. मग बावीस जानेवारीच का? तेवीस जानेवारी जाऊ शकतो, चोवीस जानेवारीला जाऊ शकतो, पंचवीस जानेवारीला जाऊ शकतो. असं नाही आहे की आता मला निमंत्रण आहे याचा अर्थ मी असं समजायचं का? तिथे असा समाज एक मोठा आहे देशामध्ये, असं एक वर्ग आहे ज्यांनी संपूर्ण राम मंदिराच्या निर्माणाकरता संपूर्ण आपलं जीवनच देऊन टाकलं आहे, अशाची यादी असेल ना. आणि त्यामुळं मला वाटतं मला वाटतं याला बोललो नाही त्याला बोललो नाही, ज्यांच्या मनात ज्या दिवशी वाटतं त्या दिवशी गेलं पाहिजे. आता पंढरपूर न्यायासानी काय निर्णय घ्यावा हे पंढरपूर न्यायासानी जबाबदारी आहे.
सर, पंढरपूर शहर एक आध्यात्मिक नगरी आहे आणि पंढरपूर शहरामध्ये जे काय पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आपली हिंदुत्ववादी पक्ष असले तर तर पंढरपूर शहरामध्ये असलेले जे काही अवैध धंदे असतील या सगळ्या विषयावरती पत्रकार सातत्यानं आवाज उठवतात, मात्र प्रशासन मात्र डिंब आहे.
कंबरच मोडून काढले,
प्रशासनावरती काय अंकुश नाही का शासनाचा?
कंबरच मोडून टाकले टाकली पाहिजे अशा व्यवस्थेची. ज्या ठिकाणी असे इतकं महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण देशातनं राज्यातनं ज्या दैवताच्या चरणी लोक येतात अशा ठिकाणी अवैध धंदे आहेत हे जर उघडकीस आलं आहे तर मी माननीय गृहमंत्री महोदयाशी, आमचे नेते देवेंद्रजींशी उद्या मी भेटणार आहे सकाळी. नक्की मी मला माझी विनंती आपल्याला आहे की संध्याकाळपर्यंत मी सोलापूर प्रवासात आहे, आपण सुद्धा मला एक मोठा चार्ट यादी म्हणून द्यावी. नक्कीच त्याचं कंबरडं मोडलं पाहिजे.
वाळू उपसा काल वारकऱ्यांनी आंदोलन केलं.
नाही ठीक आहे केलं. माझा एक एका जबाबदार पक्षाचा, सरकारमधल्या जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी ठरताय इथे आल्यावर तुम्ही प्रश्न मांडला त्या प्रश्नाला न्याय मिळवून देणे. तर मी पक्षाचा अध्यक्ष आहे, एका मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे, आमच्या सरकारमध्ये आम्ही आहोत. तुम्ही मला आवर्जून काहीतरी द्या, जे काही त्यांनी वारकऱ्यांनी दिलं असेल तुम्ही द्या. संध्याकाळ पण जर दिलं, उद्या मी नक्की माननीय गृहमंत्र्याशी भेटून कडक कारवाई म्हणजे कंबरडं मोडून टाकणारी कारवाई करण्याकरता मी
आमदार साहेब या विषयावरती तक्रार करत असतात, परंतु अधिकारी काही दखल घेत नाही.
विधानसभेत विधानसभेत प्रश्न मांडला त्यांनी.
सभेत केलं असेल, मी माझं जबाबदारी पार पाडतो. त्यांनी केलं, आमदार म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली, पण तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर माझी जबाबदारी मी पार पाडेल.